संघर्ष आणि समन्वयातून शेकडो रहिवाशांना मिळणार गृह दिलासा, आमदार संजय केळकर यांच्यामुळे रखडलेला पुनर्विकास दृष्टीपथात. विकासकामधील अंतर्गत कलहामुळे ठाण्याच्या नौपाड्यातील अनेक सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास बराच काळ रखडल्याने शेकडो रहिवासी त्रस्त झाले होते. अखेर आमदार संजय केळकर यांनी संघर्ष आणि समन्वयातून रखडलेला पुनर्विकास दृष्टीपथात आणल्याने लवकरच शेकडो रहिवाशांना गृह दिलासा मिळणार आहे. या अनुषंगाने शुक्रवारी काही सोसायट्यांना थकीत घरभाड्याचे धनादेश आमदार केळकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दरम्यान, यामुळे पुनर्विकास रखडलेल्या ठाण्यातील सोसायट्यांसाठी हा एक प्रकारे रोडमॅप ठरेल, असा विश्वास आमदार केळकर यांनी व्यक्त केला. ठाण्यातील मे जोशी एंटरप्रायजेस या कंपनीच्या भागीदारामधील अंतर्गत वादामुळे नौपाडा परिसरातील नवसोनाली, सहजीवन, नोबल, दर्शनी, सुजाता, रचना, अनामिका, नूतन आदी कोऑपरेटिव्ह सोसायट्यांचा पुनर्विकास रखडला होता. पुनर्विकासाला दिरंगाई झाल्यामुळे धास्ती, चिंता सतावून रहिवाशी देशोधडीला लागण्याची भीती व्यक्त होती. याबाबत रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे धाव घेतली होती. त्यानंतर आमदार संजय केळकर यांनी शासन प्रशासन स्तरावर पाठपुरावा केल्यामुळे मे जोशी बिल्डर्सचे भागीदार डी के सिंग नमले. तसेच शुक्रवारी आमदार केळकर यांच्या उपस्थितीत या सोसायटींना थकीत भाड्यापोटी पहिल्या धनादेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार केळकर यांनी विकासकाला अडचणी उद्भवू शकतात, परंतु रहिवाशी हा केंद्रबिंदू मानून विकासक व संबंधित यंत्रणांनी काम करणे गरजेचे असल्याचे सांगितले. त्यांच्याशी संघर्ष होता, त्यांनाच सोबत घेऊन समन्वयाच्या माध्यमातून एकत्रित लढा दिल्याचेही हे यश लाभले असून प्रत्येक रहिवाशी स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये जाईपर्यंत पाठीशी राहीन, अशी ग्वाही आमदार केळकर यांनी यावेळी दिली. या कामी ॲडव्होकेट सुभाष काळे आणि विद्याधर वैशंपायन यांचेही सहकार्य लाभले. या धनादेश वाटप प्रसंगी शेकडोच्या संख्येने रहिवाशी उपस्थित होते. तर व्यासपीठावर माजी नगरसेवक सुनेश जोशी, वास्तुविशारद संदीप प्रभू आदी मंडळी उपस्थित होती.
या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास सुरू आहे. हा पुनर्विकास होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिरंगाई होते, हा पुनर्विकास रखडतो आणि हे हजारोने रहिवासी म्हणजे आज जे या ठिकाणी जमले, हजारोने ही कुटुंब जी आहे ती अक्षरशः संकटामध्ये देशोधडीला लागल्यासारखं वाटलं होतं. कारण की जो इमारत त्यांना जे घरकुल वेळेत मिळायला पाहिजे ते दोन दोन चार चार पाच पाच वर्ष रखडल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होते, भाडंही मिळत नव्हतं, फार मोठं सगळं संकट होतं. आणि त्यामुळे या सगळ्यांचं एकत्रितपणे हा लढा जो आहे तो आम्ही गेल्या चार महिन्यापासून चालू ठेवला आणि या माध्यमातून गुन्हे दाखल करणं किंवा बाकी शेवटी बिल्डरच्या अडचणी बिल्डरकडे असतात, परंतु रहिवाशी जो आहे हा रहिवाशी थांबू शकत नाही. हा त्या ठिकाणी बेघर झाल्यासारखी त्याची परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यामुळे संघर्ष आणि समन्वय या दोन्हीची तयारी ठेवून या पुनर्विकासाचा जो रखडलेले जे प्रकल्प होते, जवळजवळ आठ प्रकल्प या ठिकाणी आज सुरू होतील आणि या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे त्याचेही या ठिकाणी उपस्थित आहे. या माध्यमातून पहिले भाड्याचे चेक हे या सोसायट्यांना देण्यात आलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये रितसर सगळी ॲग्रीमेंट करून पुढची देखील भाड्याचे चेक आणि प्रत्यक्ष इमारतीचं काम शेवटी या ठिकाणी राहणारे लोक आहेत हे दोन दोन तीन तीन पिढ्या राहणारे लोक आहेत आणि त्यांचा पुनर्विकास आणि त्यांना लवकरात लवकर घर मिळणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून यांच्या पाठीशी यांच्याबरोबर रहिवाशांच्या राहण्याचं काम जे आहे ते आम्ही करतो आहोत. याच्या पाठीमागे मोठी आमची टीम आहे, परंतु अनेक अडथळे जे आहेत ते त्या बाबतीमध्ये अडथळे दूर करण्याकरता दोन्ही बाजूंना मदत करण्याचं काम आत्तापर्यंत करतो आहोत आणि हे काम जे आहे ते आता आज सुरू झालं आहे आणि मला विश्वास आहे की हे पुढे अखंडितपणे चालू राहील आणि हा एक चांगला <clears throat> उरलेले जे रखडलेले प्रकल्प आहेत त्यांना देखील एक मोठा रोडमॅप असेल की त्यांनी देखील अशा पद्धतीने समन्वयामधनं देखील काम करावं. संघर्ष तर करावाच लागतो. सुरुवातीला आम्ही संघर्ष केला, अनेक गुन्हे दाखल केले, पोलिसांच्या बरोबर आम्ही बैठका घेतल्या आणि त्या माध्यमातून हे आज आपल्याला सुरुवात झालेली बघायला मिळते. आणि त्याच्यामुळे मी जे म्हटलं की संघर्षातून समन्वय साधला आणि समन्वयामधनं आज हे काम जे आहे ते आपल्याला सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळतं. मला विश्वास आहे की लवकरात लवकर यांना आपली घरकुलं मिळतील आणि ही सगळी जी संकटग्रस्त मंडळी आहे ती सुखाने.